मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो ब्रह्मा निर्माण करता, विष्णू पालन करता आणि महेश संहार करता. पण प्रश्न असा आहे, या तिघांच्या पलीकडे काय आहे? त्यांच्याही मागे कोणती शक्ती कार्यरत आहे? ती शक्ती म्हणजेच परब्रह्म. शास्त्र सांगतात, ब्रह्मा, विष्णू, महेश हे सृष्टीच्या कार्यासाठी प्रकट झालेली चेतना आहेत, पण परब्रह्म हे त्या चेतनेचं मूळ आहे. ते निर्गुण, निराकार आणि अविभाज्य सत्य आहे. जसे समुद्रातून लाटा, फेस आणि प्रवाह निर्माण होतात, तसेच परब्रह्मातून ही संपूर्ण सृष्टी उगम पावते. उपनिषदांत म्हटलं आहे, सर्वम खल्विदम ब्रह्म. या सर्वात ब्रह्मच आहे. पण त्या ब्रह्माच्याही पलीकडे जे अवर्णनीय, अकल्पनीय, अनंत आहे, तेच परब्रह्म. ज्ञानेश्वरीत संत ज्ञानेश्वर म्हणतात, जेथ जाई तेथ तू आहेस, तुजसवे नेणे कोण. हेच त्या परब्रह्माचं दर्शन. जेथे जाण्याची, शोधण्याची गरजच नाही, कारण ते स्वतः तूच आहेस. जेव्हा साधक बाह्य देवत्वातून अंतर्मनात प्रवेश करतो, तेव्हा तो ओळखतो की मी जे देव पाहतो ते माझ्यातीलच एक प्रतिबिंब आहे. तेव्हा त्याचं भान अहंकारातून शुद्ध चेतनेत रूपांतर होतं आणि तिथेच अनुभवतो, अहम ब्रह्मास्मी, मीच परब्रह्म आहे. म्हणून मित्रांनो, ब्रह्मा, विष्णू, महेश ही विश्वाची खेळणी आहेत, पण जो खेळ खेळतो तो परब्रह्म आहे. त्याचा ना आरंभ आहे ना शेवट. तो ना पुरुष आहे ना स्त्री. तो फक्त सत्य, चैतन्य आणि आनंद आहे. सत चित आनंद. या सत्याचा अनुभव घेण्यासाठी स्वतःला जाणून घ्या, कारण परब्रह्म दुसरीकडे नाही, ते तुमच्याच अंतःकरणात आहे.